Good afternoon, me Aditi Shinde Satarkar. Welcome back to my channel. So आज मी माझं वीकली रुटीन शेअर करते. सो चला तर मग स्टार्ट करूया. सो फर्स्ट मी करते माझ्या हेअर कोम. सो ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मी ऑइल करायच्या आधी, म्हणजे सगळ्यात सुरुवात जर मी काही करत असेल ना, तर पहिले मी हेअरपासूनच करते. सो आता आपण करतो हेअर ऑइलिंग. त्यासाठी आधी मी हेअर कोम करून घेते, कारण की केस जर गुंतलेले असेल आणि त्याच्यावर तुम्ही हेअर ऑइल करताय तर केस तुटायची शक्यता आहे. सो मी फर्स्ट माझं हेअर कोम करून घेते. सो तुम्हाला दोन पार्टिशन करून हेअर कोम करून घ्यायचं आहे. सो आता माझं हेअर कोम करून झालेलं आहे. आता मी करते हेअर ऑइलिंग. आता हेअर ऑइलिंग जे आहे ना, हे माझं, हे मी घरी बनवलेलं आहे, जे मी लास्ट व्लॉगमध्ये बनवून टाकलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर माहीत नाही, पण नसेल बघितलं तर नक्की बघून घ्या. सो तुम्हाला हेअर ऑइल जे लावायचं आहे ते तुम्हाला बरोबर तुमच्या स्काल्पला लावायचं आहे. आणि हे जे मी हेअर ऑइल बनवलं आहे ते माझे केस म्हणजे खूप हेअरफॉल वगैरे होत होता आणि मला केस तुटत होते, त्याच्यामुळे मी केलं ना की वाढायला म्हणून केस. सो प्रॉपर मी हेअर ऑइल करून घेते. हेअर ऑइल करून नुसतं लावून नाही ठेवायचं, तर त्याला चांगलं मसाज करून घ्यायचं आहे. सो प्रॉपर मसाज हा इम्पॉर्टंट आहे आपल्या केसांना. सो आता तुम्ही बघू शकता आपण हेअर ऑइल कसं लावलेलं आहे. सो हे आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी करते हेअर वॉश. टाईम झाला आता माझा. सो आपण अर्धा तासानंतर हेअर वॉश करायला आलोत. आता इथे मी यूज करते माझं हेअर वॉशसाठी बेबी ब्लेंडचा शॅम्पू, जो की खूप छान आहे, हेअर फॉलसाठीच आहे हा. सो मी पहिले केस माझे थोडेसे भिजवून घेतले होते आणि त्याच्यानंतर मी शॅम्पू यूज करते.
आता आपण यूज करतोय कंडिशनर. नवीनच बॉटल होती, त्याच्यामध्ये लवकर पडत पण नव्हतं. सो मला हे खालीच लावायचं आहे कंडिशनर, आणि कंडिशनर तर लावलाच पाहिजे. सो आपण टॉवेलने आपण ड्राय करून घेऊया. थर्ड, मी फेस क्लिनिंग करते. मी आधीच नाही करत, कारण की आपण जे शॅम्पू वगैरे ते फेसवर येणार त्याच्यामुळे. सो इथे ना मी डबल क्लिन्झिंग करते. सो मी पहिले यूज केलं आहे डीप क्लिन्झिंग मिल्क, त्याच्यानंतर मी यूज करते माझा डॉट अँड कीचा फेस वॉश, जो विटॅमिन सी आहे. त्याच्यानंतर मी माझा फेस शेविंग करते, जे की खूप घाबरत घाबरत करते की कट नको पडायला वगैरे, पण आता मी शिकले थोडं थोडं. पहिले जमत नव्हतं, पण आता शिकले, थोडं थोडं शिकले. <laughs> आणि हे असं नाही की ह्याच्याने आपल्या चेहऱ्यावर हेअर ग्रोथ होते, तर खूप जणांचं असं असतं की ह्याच्याने हेअर ग्रोथ होते, कारण की ब्लेड वगैरे काय फिरवलं तर ह्याच्याने नाही होत. कारण की मी आत्ता झाले मला 5-6 महिने मी यूज करते, काहीही हेअर ग्रोथ वगैरे होत नाही. हे एमर्जन्सी पटकन तुम्ही तुमच्या फेसवर करू शकता, कुठे बाहेर जायचं असेल तर. सो तुम्ही बिंदास करू शकता, ह्याच्याने काहीही हेअर ग्रोथ वगैरे होत नाही. सो त्याच्यानंतर मी फेस शेविंग करून मी त्याच्यावर ही फिटकरी बोलतात ना, हां, फिटकरी ह्याच्यावर मी लावते थोडंसं. त्याच्यानंतर मी थोडंसं माउथवॉश यूज करते. सो आपण आता हेअरचं पण केलेलं आहे, फेसचं पण झालेलं आहे आपलं. आता मी फेस डीप करून घेते. सो फेस डीप करायला मी एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आईस टाकलं आहे, वॉटर आणि थोडंसं रोज वॉटर. आता ह्याच्यामध्ये असं वाटलं की इतू से पानी में मैं क्या डुबके मारूंगी. <laughs> सो ह्याच्यात तर मला वाटलं डुबेल माझं तोंड, पण ते पण नाही होतं. आता कसं तोंड टाकू मी ह्याच्यामध्ये? खूप कष्ट केले मी, शेवटी नाही झालं. खूप कष्ट केलं पण नाही होते. मग जाऊ दे, आपण असंच फेस हे करू. थोडासा स्क्रब लावते मी. सो मी जो हा स्क्रब आहे ना, तो चॉकलेट चेरी स्क्रब यूज करते. 15-20 रुपयाचा काहीतरी भेटत असेल. सो मला कैची नव्हती म्हणून मी तोंडानेच हे करते, सो चालतं. सो हा स्क्रब आहे ना, खूप खूप छान आहे. म्हणजे मी आता इथे सेकंड टाईम यूज करते. मला तर रिझल्ट आला आहे चांगला. तुम्हीही ट्राय करून बघा. स्वस्तात मस्त, खूप छान असतं. फेशियल करायची गरज नाही आहे. 500 आणि 700 रुपये देण्यापेक्षा 20 रुपयात तुमचं काम होऊन जातं. सो स्क्रब लावल्यानंतर तुम्हाला जास्त पण फेसला रफ नाही करायचं आहे, म्हणजे घासत वगैरे नाही बसायचं, नॉर्मल लावायचं आहे. तुमच्या जर फेसवर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असेल तर नक्की यूज करायचं. हप्त्यातून हे एकदा दोनदा तरी यूजच करायचा, कारण की आपण बाहेर वगैरे जातो, आपण खूप सारे प्रोडक्ट यूज करतो आणि मग ते काय होतं माहिती आहे का, की फेसवर असं दाणे दाणे दिसतात. आपल्याला कळून नाही येत, पण जे बघणारे आहेत त्यांना दिसून येतं. सो माझ्यासोबत हे झालं आहे खूप वेळा. सो म्हणून मी आता जास्त काळजी घेते. थोडंसं त्याला मसाज करून त्याला वॉश करून टाकू आपण. आता आपण वॉश करून घेऊया फेस. सो मी फेस वॉश करायसाठी आता जे पाणी घेतलं होतं मी, जे वॉटर आईस, सो मी त्याच्यामध्येच आता माझा हा रुमाल डीप करते आणि मग हा हे क्लीन करून घेते. सो थोडंसं माझं फेस जे आहे ते सॉफ्ट वाटतं आहे मला. आता मी असं नाही बोलणार की मला लगेच रिझल्ट आला आहे, पण हो की जे आपले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ते आता माझ्या फेसला नाही लागत आहेत. सो क्लीन झालेलं आहे.
फायनली फेस स्क्रब क्लीन करून झाला आहे माझा. आणि हा पडदा माझ्या मध्ये मध्ये येत होता, त्याला कॅमेऱ्यामध्ये यायचं होतं की काही करायचं होतं माहीत नाही. जसं लोकमध्ये येतात तसं तोही आला मध्ये. सो मी त्याला पण बाजूला केलं आणि माझं फेस क्लीन करून घेतला. सो पूर्ण चांगलं क्लीन करून घ्यायचं आहे स्क्रब. सो स्क्रब करून झाला, आता मी यूज करते नॅचरलचा डिटॅन. सो हे मी फर्स्ट पहिलेही यूज केलेलं आहे, खूप छान आहे ह्याचा रिझल्ट. हे 50 रुपयाला येतं. सो तुम्ही हे नक्की ट्राय करा. मला तरी रिझल्ट ह्याचा खूप छान आलेला आहे. सो मी हे सेकंड टाईम यूज करते. सो परत एकदा आपल्याकडे कैची नाही आहे म्हणून मला हे तोंडानेच तोडावं लागतं. आता हे मी फेसला लावून घेते. ह्याचा रिझल्ट खरं म्हणजे वन टाईममध्येच खूप चांगला येतो. एवढूसा पाऊस 50 रुपयाला म्हणजे रिझल्ट तर यायलाच पाहिजे. सो आपण फायनली लावून घेतलेला आहे आपला पॅक. सो फक्त चेहऱ्याला नाही तर कानाला, मानेला पण लावायचा. सो मी विचार करते फक्त फेसलाच हे करू की माझ्या बॉडीला पण. सो बॉडीसाठी मी आता हे बघते एम कॅफलाइनचं प्रोडक्ट जे की मी मागवलं होतं, ते पण डिटॅनचं आहे. सो त्याच्यामध्ये तुम्हाला 3 गोष्टी भेटतात, ज्याच्यामध्ये बॉडी वॉश आहे, बॉडी बटर आहे आणि स्क्रब आहे. सो मी घेतलं ना तेव्हा मला असं वाटलं की खूप मोठं असणार आहे, पण येताना मला खूप छोटं पॅक आलं. म्हणजे टेस्टर बोलू शकतो आपण, टेस्टिंग करायला. सो मी मग 15 मिनटं झाले माझे टाईमपास करून, मग त्याच्यानंतर मग मी माझा फेस वॉश करून घेतला. सो मी कॉटन पॅडनेच क्लीन करून घेते. आणि असं नाही की काही फिल्टर वगैरे आहेत, खरं मला रिझल्ट खूप छान आला याचा. म्हणजे 50 रुपये माझे वसूल झालेत. सो 50-50 रुपये तुमचे वसूल करायचे असेल तर नक्की हे प्रोडक्ट मागवा. खूप फेस सॉफ्ट आणि खूप क्लीन वाटत होता. सो त्याच्यानंतर मी म्हटलं आता पेडिक्युअर करायला घेऊ आपण. सो त्यासाठी मी घेतलेलं आहे पाणी, ते की खूप जास्त गरम झालेलं होतं आणि मग मी थोडासा कॅमेरा साईडला केला आणि मी त्याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकलेलं आहे. सो नंतर मग मी त्याच्यामध्ये यूज केलं आहे रोज वॉटर, मग शॅम्पू यूज केला आहे मी आणि जे बॉडी वॉश आलं होतं ते थोडंसं टाकलेलं आहे आणि मी जाड मीठ यूज करते. सो एडिटिंग किती जरी झाली तरी पण जे खरं आहे ते खरं आहे ना, काय ना काय खोटं बोलून होणार. सो म्हणून की असं काही नाही, पेडिक्युअर एवढं महागातलं बाहेर करण्यापेक्षा आपण घरच्या घरी पण करू शकतो. सो मी माझे घरच्या घरीच करते. सो आता आपण पेडिक्युअर करतो आहे. सो पाण्यामध्ये मी माझे पाय ठेवलेले आहेत. हे डेली तुम्ही घरामध्ये सुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये जरी ठेवलं तरी खूप छान रिझल्ट याचा. झोप खूप शांत लागते. सो आपण आता एम कॅफलाईनचे प्रोडक्ट मागवलेले बघूया. तो आहे स्क्रब. सो मी स्क्रब लावून घेते माझ्या पायाला पूर्ण. जसं आपण आपली फेस क्लीन ठेवतो ना, तसं आपलं बॉडी पण क्लीन ठेवायला पाहिजे. सो एका कॉफीच्या ह्याच्याने माझं पूर्ण पाणी खराब झालं यार, पण काय करणार, चेंज करत बसायला टाईम नव्हता तेवढा. त्याच्यानंतर आपण जे चॉकलेटी यूज केली होती फेसला, तो राहिलं होतं तसं, तर मग मी ठरवलं की यार आपण फक्त फेस गोरा का करायचा ना, थोडंसं बॉडी पण गोरी करूया. सो त्याच्यानंतर मग मी डी टॅनचं पॅक पण लावलं. सो जेवढं होतं तेवढं लावलं. सो स्वस्तात मस्त करायचं. मग मी त्याच पाण्याने आता वॉश केलेलं आहे. सो फायनली आपलं झालं आहे. एका वॉशमध्ये तर रिझल्ट नाही येणार. सो त्याच्यानंतर मी करते नेल पेंट रिमूव्हल, जे की आता पेडिक्युअर झालं तर मेनिक्युअर करायला पाहिजे. मेनिक्युअर पण झाला होता, नेल पेंट लावतो आता आपण. सो आता ते बॉडी बटर आहे ते आपण पहिले लावून घेऊया.
सो हातापायाला लावून घेतलेला आहे. आता मी जी झुडिओची नेल पॉलिश लावते. सो झुडिओची नेल पॉलिश लावूया आपण. सो कॅमेरा कसा पकडायचा आणि कसं लावायचं समजत नव्हतं. खूप कष्ट घेतले यार मी. सो आवडले असेल तर नक्की लाईक करा. सो फायनली आपली नेल पेंट लावून झालेली आहे. नेल पेंट लावल्यावर यार खूप वेगळाच लुक वाटतो ना. तुम्ही काय लावू नका लावू, पण नेल पेंट जरूर लावा. सो त्याच्यानंतर मी माझे संध्याकाळी 7 वाजले होते. सो मी माझी पूजा पाठ केली. जास्त नाही काय केलं, पण केलं, पूजापाठ केली मी. म्हणजे माझा दिवा वगैरे लावला आणि स्वतःसाठी थोडंसं चांगल्या गोष्टी मागितल्या. म्हणजे मागितलं नाही काहीच, देव देईल तेच घ्यायचं. So thank you for watching.